OS news, प्रवास सत्याचा.
आधार शिक्षण व ग्रामीण विकास मंडळ संचलित साई सेवा निवास मतिमंद मुलामुलींची शाळा शिर्डी आणि साई सेवा टीचर ट्रेनिंग सेंटरच्या संयुक्त विद्यमानातून नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ट्रेनिंग सेंटरचे विद्यार्थी व साई सेवा मतिमंद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत जनजागृती रॅली काढली. तर शिर्डी बस स्टँडवर पथनाट्य सादर करण्यात आलंय. पथनाट्य सादर करून सर्व विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना यावेळी नशामुक्तीची शपथ देण्यात आली आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही आधार शिक्षण व ग्रामीण विकास मंडळाचे संचलित साई सेवा शिक्षक प्रशिक्षण केंद्राचे विद्यार्थी तुमच्या समोर एक पथनाट्य सादर करणार आहोत, ज्याचे नाव आहे. तर चला बघूया पहिला प्रसंग.
अरे, कशाची चर्चा चालली आहे इथं? निवडणुकीच्या सोड, तंबाखू आहे का? तंबाखू दे मला. तंबाखू आहे पण पुन्हा नाही. तुम्ही मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा.
तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या लाल. तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या लाल. खाता खाता शिव्या देई, खाता खाता पान. खाता खाता शिव्या देई, खाता खाता पान. पाहिलं का मंडळी, आजकालची मुले लहान मुलांना व बौद्धिक अक्षम मुलांना काय आदर्श देणार? पुढच्या पिढीसाठी काय आदर्श देणार? दुसरा प्रसंग.
काय मग, काय प्लॅन आहे आजचा? चला मग आजची पार्टी माझ्याकडून. चला मग, मी दारू घेऊन येतो, तुम्ही सेटिंग करून ठेवा.
चला बसू आपण.
चला, बस, चला.
बॉटल, बॉटल में दारू, दारू में
आज तेरा भाई गाड़ी चलाएगा.
नहीं, नहीं, मैं चलाऊंगा.
तेरा भाई गाड़ी चलाएगा.
अरे दरवाजा कुठे? अरे दरवाजा. हा, इथे या, बरोबर.
अरे गाड़ी का स्टार्ट होत नहीं.
अरे हमारे बाप ने गाड़ी लेके दी, गाड़ी नहीं दी, कार लेके दी, कार.
अरे ऐसा क्या?
बघितलं का मंडळी, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्याच्या दोन बाजू होत्या, एक अधिकाराची, दुसरी कर्तव्याची. अधिकाराची बाजू सगळ्यांनीच घेतली, मात्र कर्तव्याची बाजू कोणीच पार पाडली नाही. आता इथे या मुलांनी दारू पिऊन ऍक्सिडेंट केला. यांचं कर्तव्य होतं की त्यांनी त्या व्यक्तीला दवाखान्यात नेलं पाहिजे, मात्र त्यांनी त्यांचे कर्तव्य पार पाडले नाही. अधिकार सगळेच मागतात, मात्र कर्तव्य कोणीच बाळगत नाही. तर आपल्या भारताला आपण व्यसनमुक्त केले पाहिजे. धन्यवाद.
ए, मार मार मार, बॉम्ब टाक, बॉम्ब टाक.
मेले, मेले, मेले.
Winner, winner, chicken dinner, winner, winner, chicken dinner.
पाहिलं का मंडळी, आजकालची तरुण मुले व अपंग मुले सुद्धा सोशल मीडियाच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका गेम पबजी, यामुळे मुलं या व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे आपला गावातला सर्वात लहान व छोट्या मुलांपर्यंत ते मोठ्या माणसांपर्यंत सर्व ह्या गेमच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे आपल्या देशातील सर्व मुले मागे पडत आहे. त्यामुळे तरुण पिढी ही आपल्या भारताची संपत्ती आहे. त्यामुळे आपण आपला देश व्यसनमुक्त केला पाहिजे.
स्वीकार करून आज व्यसनमुक्त अभियान अंतर्गत एकत्र होऊन प्रतिज्ञा करूया की न स्वतः तर समुदाय, कुटुंब, मित्र यांना नशामुक्त करूया. आपण आपल्या देशाला व्यसनमुक्त करण्यासाठी आपल्या क्षमतेनुसार सर्व प्रयत्न करूया. आम्ही व्यसन करणार नाही. आम्ही दारू पिणार नाही. आम्ही सिगरेट ओढणार नाही. आम्ही इंटरनेटच्या आहारी जाणार नाही. जय हिंद, जय भारत. जय हिंद, जय भारत.
भारत माता की जय. भारत माता की जय.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.